जय महाराष्ट्र फ्रॉम दुबई. तर मित्रांनो, तुम्हाला जुहू बीचला जायचं असेल ना, तर शोभा रियालिटी मेट्रो स्टेशनच्या इथून तुम्हाला ही मोनोरेल पकडावी लागेल. हो, जुहू बीच म्हणजे आपलं जुहू बीच नाही, दुबईचं जुहू बीच म्हणजे मरीना बीच.
तर काय झालोय आता आपण दुबईच्या जुहू चौपाटीला. Let's go guys.
तर असा गोल पाळणा दिसला की समजू नका की कुठे मेला लागलाय. तर हा आहे मरीना बीच आणि आहे पाळणा. त्या मरीना बीचवर ना पाणी क्लिअर, सगळं क्लिअर. तर तुमच्या भावानी पण एक डुबकी मारली. जसं जसं संध्याकाळ होते ना, तर माहोल चेंज होऊन जातो आणि पार्टी माहोल स्टार्ट होतो. तर हा बीच एकदमच भारी आहे. कधी चान्स भेटला तर नक्कीच जा दुबईचा जुहू बीच बघायला. आणि इथे एवढ्या फॅसिलिटी आहे ना की म्हणजे जर तुम्हाला आंघोळ करायला कपडे वगैरे सगळं फ्री आहे. बघा, हा हे शॉवर रूम आहे. इथे जर तुमचे खराब झाले असेल तुम्ही तर शॉवर वगैरे घेऊ
तुमच्यासाठी मी अंघोळ करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर चला, मी जे बोललो ते करा.